काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भाजपसोबत युती केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट पडले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नक्की कोणाचा आणि त्याची ओळख असलेले घड्याळ चिन्ह नक्की कोणाला मिळणार यावर निवडणूक आयोगात दाखला चालू होता. त्याचा काल निर्णय देण्यात आला. अजित पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचा निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे. आगामी राज्यसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला नवीन नाव आणि चिन्ह देण्यासाठी विशेष सवलत प्रदान केली आहे. शरद पवार गटाने 7 फेब्रुवारी दुपारी 3 वाजेपर्यंत 3 नावे सादर करण्यास सांगितले आहे. दरम्यान यावर अजित पवारांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. यावर ते म्हणाले की आमच्या वकिलांनी मांडलेली बाजू ऐकून घेऊन निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय आम्ही विनम्रपणे स्वीकार करत आहोत. अजित पवारांनी सोशल मीडिया एक्सवर पोस्ट करून ही प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान या पोस्टमध्ये त्यांनी स्वतःला राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जाहीर केलं आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.